आपण आज इंदिरानगरमध्ये आलेले आहे आणि दिवसेंदिवस उन्हाचा पारा वाढत चाललेला आहे आणि पाणीची टंचाई नागरिकांना निर्माण झालेली आहे. सध्या आपण इंदिरानगरमध्ये एक बारो आहे. या बारोमध्ये भरपूर पाणी भरलेलं आहे आणि हा पाणी नागरिकांच्या बोरमध्ये जातात, बोरमध्ये पाणी येतात आणि या बारोची परिस्थिती अशी झालेली आहे की या बारोमध्ये घाणीचं साम्राज्य झालेलं आहे आणि या बारोमध्ये घाणीचा एवढा प्रचंड घाण आणि कचरा साचलेला असल्यामुळे या पाणीमध्ये दुर्गंध पसरलेली आहे. सध्या महानगरपालिकाचे याकडे दुर्लक्ष असल्यामुळे या बारोचे पाणी नागरिक वापरण्यासाठी घेऊ शकत नाही. या बारोची दुरवस्था झालेली आहे सध्या, आपण पाहू शकतात. Jalna शहरात 8 ते 10 दिवसांनी नागरिकांना पाणी पुरवठा होतो, पण काही भागात पाणी टंचाई तीव्र आहे. शहरातील इंदिरानगर भागात पाणी असूनही पिण्याच्या नियोजनाचा फटका नागरिकांना बसत आहे. याकडे बारोच्या कंपाऊंड वॉल मारण्यासाठी नागरिकांची मागणी होत आहे, पण महानगरपालिका हे ऐतिहासिक बारो असल्यामुळे याकडे महानगरपालिकेने लक्ष देणे गरजेचे असतानाही महानगरपालिका याकडे लक्ष देत नाही. महानगरपालिकेचे याकडे दुर्लक्ष असल्यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहे. Bv.LOKADHIKAR NEWS, Syed Afsar.